नमस्कार, पल्लवी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. महालक्ष्मी फराळ भाग पाचमध्ये आज आपण पुडाची म्हणजेच साठ्याची करंजी बनवणार आहोत. साठ्याची करंजी तर सर्वांना आवडतच असेल. साठ्याची करंजी बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपण एक छोट्या आकाराची पाटी घ्यायची आहे व त्याच्यामध्ये एक वाटी मैदा घ्यायचा आहे. मी करंजी इथे कमी क्वांटिटीमध्ये बनवत आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असेल तर तुम्ही दोन कप मैदा घेऊ शकता. व त्याच्यामध्ये पाव चमचा आपल्याला मीठ टाकायचे आहे आणि ते मिक्स करून घ्यायचे आहे व चार चमचे आपल्याला तेल गरम करण्यासाठी तडका पॅनमध्ये वतायचे आहे. नाश्त्याचे चार चमचे तेल आपल्याला तडका पॅनमध्ये वतायचे आहे व ते गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. तेल कडकडीत गरम करायचे आहे व गरम केलेले तेल आपल्याला मैद्यावरती वतायचे आहे. तेल वतल्यानंतर आपल्याला ते चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपल्याला ते चमच्याने मिक्स करायचे आहे. तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला आपल्याला चमच्याने ते मिक्स करून घ्यायचे आहे व नंतर हाताने आपल्याला तेल मैद्याला पूर्ण चोळून घ्यायचे आहे. मैद्याला तेल चांगले चोळून घ्यायचे आहे म्हणजे आपली करंजी चांगली खुसखुशीत बनते व मग करंजीचे मोहन हे आपल्याला जास्तही टाकायचे नाही. जर आपण त्याच्यामध्ये जास्त तेल टाकले तर करंजी आपली जास्त तेल पिते, त्याच्यामुळे तेल हे कमीच प्रमाणात घ्यायचे आहे व ते मैद्याला चांगले चोळून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनिटे आपल्याला तेल चांगले मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे व नंतर हातामध्ये थोडा मैदा घेऊन बघायचा आहे व त्याची अशा प्रकारे जर मूठ बनत असेल तेव्हा आपले तेल हे चांगले मैद्यामध्ये मिक्स झालेले आहे असे समजायचे आहे व त्याच्यामध्ये पाणी ओतायचे आहे आणि आपल्याला त्याची कणिक मळून घ्यायची आहे. करंजीची कणिक ही आपल्याला घट्टच मळून घ्यायची आहे, ती आपल्याला चपातीसारखी मळायची नाही, थोडीशी घट्टच कणिक ठेवायची आहे. कणिक मळून झाल्यानंतर आपल्याला ती झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायची आहे व नंतर आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला तूप ओतायचे आहे व त्याच्यामध्ये आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट टाकायचे आहे. मी इथे काजू व बदाम टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीने दुसरे कोणतेही ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये अजून टाकू शकता, पिस्ता, मनुके वगैरेही टाकू शकता. ते एक मिनटं भाजून घ्यायचे आहे व त्याच्यामध्ये मी पाच चमचे नाश्त्याचा रवा टाकलेला आहे. रवा एक मिनटे भाजून घ्यायचा आहे व नंतर त्याच्यामध्ये मी एक चमचे चारोळे टाकलेले आहे. रवा व चारोळे अजून दोन ते तीन मिनटे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे व नंतर त्याच्यामध्ये एक कप आपल्याला सुके खोबरे टाकायचे आहे आणि ते आपल्याला दोन ते तीन मिनिटे कमी गॅसवर चांगले भाजून घ्यायचे आहे. खोबरे भाजत असताना आपल्याला गॅस हा कमीच ठेवायचा आहे, म्हणजे आपले खोबरे करपणार नाही. करंजीच्या सारणामध्ये रवा हा बारीक वापरायचा आहे व तो आधी भाजून घ्यायचा आहे व नंतर खोबरे टाकायचे आहे, कारण खोबरे हे लवकर भाजले जाते. तुम्ही पाहू शकता इथे आपले खोबरे हे भाजत आलेले आहे. अजून एक मिनिट भाजून घ्यायचे आहे व गॅस बंद करायचा आहे आणि एका ताटामध्ये आपल्याला ते भाजलेले खोबरे काढायचे आहे व नंतर एका वाटीमध्ये चार चमचे तूप टाकायचे आहे.
तूप इथे मी गरम केलेले नाही, तूप आपल्याला तसेच घ्यायचे आहे व नंतर त्याच्यामध्ये दोन चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर टाकलेले आहे. कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर आपल्याला तूप आणि ते मिक्स करून घ्यायचे आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटे आपल्याला चांगले फेटून घ्यायचे आहे व चांगले ते फ्लफी बनोस्तोवर आपल्याला फेटून घ्यायचे आहे. थोड्या वेळाने मी त्याच्यामध्ये अजून अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलेले आहे. तूप जास्त झाल्यासारखे वाटत होते त्याच्यामुळे मी अजून अर्धा चमचा ती कॉर्नफ्लॉवर टाकलेले आहे व कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर अजून फेटलेले आहे. एक दोन मिनिटे चांगले फेटल्यानंतर आता हे चांगले तयार झालेले आहे, फ्लफी बनलेले आहे व एका ताटामध्ये वतलेले खोबरे आपल्याला हाताने थोडेसे चुरून घ्यायचे आहे, कारण का खोबरे थोडे मोठे होते त्याच्यामुळे हाताने थोडेसे चुरायचे आहे व नंतर त्याच्यामध्ये आपल्याला विलायचीची पावडर टाकायची आहे आणि अर्धा कप आपल्याला बारीक केलेली साखर टाकायची आहे आणि ते मिक्स करून घ्यायचे आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीने कमी किंवा जास्त करू शकता. सारण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे व नंतर त्याच्यामध्ये साखर मिक्स करायची आहे. गरम सारणामध्ये जर आपण साखर मिक्स केली तर आपले सारण कडक होऊ शकते. आपले करंजीचे पीठ हे चांगले भिजलेले आहे. आपल्याला हाताने ते थोडेसे मळून घ्यायचे आहे व नंतर ते चाकूने कट करायचे आहे. इथे मी चार छोट्या आकाराचे गोळे कट करून घेत आहे. तुमच्या पिठाच्या आकारानुसार तुम्ही गोळ्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता व त्याच्यातील एक गोळा घ्यायचा आहे व उरलेले गोळे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत आणि आपल्याला त्याची चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती ही आपल्याला पातळ लाटून घ्यायची आहे. जर चपाती लाटताना पोळपाटाला चिटकत असेल तर तुम्ही मैदा लावूनही चपाती लाटू शकता. चपाती लाटून झाल्यानंतर आपल्याला ती एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता, इथे आपली चपाती बनलेली आहे. आता एक ताट घ्यायचे आहे व त्याच्यामध्ये आपल्याला लाटलेली चपाती टाकायची आहे व ती झाकून ठेवायची आहे व नंतर आपल्याला दुसरा गोळा घ्यायचा आहे आणि त्याचीही चपाती लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व चपात्या लाटून घ्यायच्या आहेत व पोळपाटावर एक चपाती ठेवायची आहे. नंतर आपण बनवलेला जो साठा आहे तो एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि तो चपातीवर टाकायचा आहे व तो चपातीला सर्वत्र पसरून घ्यायचा आहे. साठा जास्तही वापरायचा नाही, कारण साठा जर जास्त वापरला तर आपली करंजी तेलकट बनते. एका चपातीला साठा लावून झाल्यानंतर आपण दुसरी चपाती त्याच्यामध्ये ठेवायची आहे व दुसऱ्याही चपातीला आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एक एक चपाती ठेवून त्या सर्व चपात्यांना आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. राहिलेली चौथीही चपाती मी इथे टाकलेली आहे व त्यालाही साठा लावून घ्यायचा आहे आणि त्या सर्व चपात्यांचा आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे रोल बनवून घ्यायचा आहे.
सर्व चपात्या टाकून झाल्यानंतर रोल बनवायच्या आधी जर चपात्यांमध्ये हवेचे बुडबुडे तयार झालेले असतील तर ते लाटण्याने आपल्याला लाटून घ्यायचे आहेत आणि मग नंतर त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. रोल बनवून झाल्यानंतर आपल्याला चाकूने तो कट करून घ्यायचा आहे. जेवढ्या आकाराची आपल्याला करंजी बनवायची आहे त्या आकाराच्या हिशोबाने आपल्याला गोळे कट करून घ्यायचे आहेत. त्याच्यातील एक गोळा घ्यायचा आहे व राहिलेले सर्व गोळे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. गोळा घेतल्यानंतर मध्यभागी आपल्याला बोटाने दाबून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या करंजीला भरपूर लेयर्स येतात व नंतर आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे व नंतर पारी लाटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे सारण भरायचे आहे व कडेने थोडेसे पाणी लावून आपल्याला ती करंजी मिटवून घ्यायची आहे. पाणी लावल्यामुळे आपली करंजी ही निघत नाही व ती चांगली चिटकली जाते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला बोटाने करंजी दाबून घ्यायची आहे. करंजीचा कडेचा भाग दाबायचा नाही, तो मध्यभागी दाबून घ्यायचा आहे, म्हणजे कडेने आपल्या लेयर्स चांगले येतात. दुसरीही पारी लाटून घ्यायची आहे व त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचे आहे. पाणी लावून चिटकवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला राहिलेल्या सर्व करंज्या बनवून घ्यायच्या आहेत व त्या झाकून ठेवायच्या आहेत. गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. तेल मध्यम गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये करंजी टाकायची आहे. तेल जास्तही गरम करायचे नाही. मध्यम ते कमी गॅसवर आपल्याला करंजी तळून घ्यायची आहे. तर दुसऱ्या करंज्या आपल्याला तेलामध्ये टाकायच्या आहेत व कमी ते मध्यम गॅसवर आपल्याला करंजी चांगली तळून घ्यायची आहे. करंजी ही जरा कमी गॅसवर तळल्यामुळे आपल्या करंजीला चांगल्या लेयर्स येतात. तुम्ही पाहू शकता करंजीला चांगल्या लेयर्स आलेल्या आहेत. करंजीला चांगला कलर येईपर्यंत आपल्याला ती तळून घ्यायची आहे. ती जास्त पांढरीही काढायची नाही. करंजीला चांगला कलर आल्यानंतर आपल्याला ती काढून घ्यायची आहे व ते झाऱ्याने तेल नितळून घ्यायचे आहे आणि ते एका ताटामध्ये किंवा चाळणीमध्ये त्याचे तेल निघण्यासाठी आपल्याला ठेवायचे आहे. अशा प्रकारे राहिलेल्या सर्व करंज्या तळून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या सर्व करंज्या बनवून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता करंजीला चांगले लेयर्स आलेले आहेत व ती छान बनवून तयार झालेली आहे. गौरी गणपतीसाठी तुम्ही अशा प्रकारे पुडाची करंजी बनवू शकता. धन्यवाद.